जीवापाड प्रेम केल्यावर कळते की प्रेम म्हणजे काय असते. तुम्ही प्रेम कोणावरही करा, परंतु ज्याच्यावर कराल ते अगदी शेवटपर्यंत करा, कारण प्रेम हे मौल्यवान असते. कोणावरही इतकेच रागवा की त्यांना तुमची कमी जाणवेल, पण इतकाही राग नका करू की ते तुम्हाला विसरून जगणे शिकतील. नाते हे मनापासून असले पाहिजे, केवळ शब्दाचे नाही. रुसवा शब्दात असायला पाहिजे, मनात नाही. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. जेव्हा तुम्ही कोणावर प्रेम करता आणि ती व्यक्ती तुम्हाला भेटावी म्हणून देवाकडे त्या व्यक्तीला रोज मागता, पण ती तुम्हाला भेटत नाही, तेव्हा समजून घ्या की दुसरे कोणीतरी तुमच्यावर जास्त प्रेम करत आहे आणि रोज तुम्हाला देवाकडे मागत आहे. कोणतेही नाते तोडण्याआधी स्वतःला एकदा नक्की विचारा की आजपर्यंत हे नाते का निभावले होते. कोणतेही नाते बनवणे अगदी मातीवर नाते लिहिता येईल इतके सोपे आहे, परंतु निभावणे अगदी पाण्यावर पाणी लिहिण्याइतके कठीण आहे. आयुष्य हे एकदाच असते, त्यात कोणाचे मन दुखवायचे नसते. आपण दुसऱ्याला आवडतो त्यालाच प्रेम समजायचे असते. आचार्य म्हणतात की भगवंत हा अगदी आपल्या मोठ्या प्रतिष्ठित पाहुण्यासारखा आहे. जसा एखादा आपला पाहुणा दारात उभा राहतो, दारावर टकटक करतो, परंतु जोपर्यंत आपण दार उघडून आत या म्हणत नाही तोपर्यंत पाहुणा आत येत नाही. तसाच ईश्वर सगळीकडे आहे, फक्त ईश्वर हा तुमच्याच दारात उभा आहे असे मुळीच नाही. ज्याप्रमाणे सूर्याची किरणे तर सगळीकडे पसरली असतात, परंतु बंद दारातून आत येऊ शकत नाही. त्यासाठी जरी दाराला केवळ लहान का होईना फट असेल, थोडेसे दार उघड असेल तरी त्यातून प्रकाशाचे दूत घरात प्रवेश करतात. यासारखेच निष्ठापूर्वक संकल्प करून प्रार्थना करणे म्हणजेच मनाचे दार उघड करणे आहे. त्या दीनानाथला आव्हान करून बोलवण्यासारखेच आहे. ईश्वर, गुरु, प्रेरणादायी स्फूर्तिस्थान ह्यात एवढी शक्ती असतेच आणि इतरांना ती शक्ती देण्याचा संकल्प असतोच, परंतु भगवंत न बोलविता आलेल्या पाहुण्यासारखा दारात उभा असतोच, असे भगवंताचे स्वरूप मांडून आचार्य विनोबा यांनी प्रार्थनेचे महत्त्व समजावून सांगितले आहे. याचा तात्पर्य असा की या चराचरातील दिव्य शक्तीसाठी आपल्या मनाची दारे उघडी ठेवल्याशिवाय दैवी स्पर्शाचा अनुभव घेणे अवघडच आहे. एका माणसाने मला विचारले, या जगात तुझा अगदी जवळचा असा कोण आहे? मी हसत हसत उत्तर दिले, जर वेळ चांगली असेल तर संपूर्ण जग आपले असते आणि जर वेळ वाईट असली तर कुणीही आपले नसते.
नेहमी प्रयत्न करा की आपल्यावर कुणीही रुसू नये. आवडत्या माणसांची सोबत कधीही सुटू नये. मग नाते प्रेमाचे असो वा मित्रत्वाचे, निभवा असे की हे बंध जीवनभर तुटूच नये. प्रत्येक व्यक्तीचे दोन चेहरे असतात. एक चेहरा जगत असतो आणि दुसरा चेहरा वागत असतो. परंतु जगणारा चेहरा बघावा लागतो डोकावून. खेळ जुगाराचा असो अथवा जीवनाचा, आपला एक्का त्यावेळीच काढा जेव्हा समोरील आपला बादशहा दाखवेल. कपडे धुवत असताना कपड्यांसोबत आपले हातसुद्धा स्वच्छ होत असतात. अगदी तसेच जरी आपण चांगल्या माणसांच्या सोबतही राहिलो तरीही न कळतच आपले विचारही स्वच्छ असतात. जर स्वप्न थांबली तर जीवन थांबते. जर विश्वास उडाला तर आशाही संपते. जर काळजी घेणे सोडले तर प्रेमही संपते. म्हणून स्वप्न बघा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या. जीवन खूप सुंदर आहे. मनावर ताबा ठेवा, हाही काळ निघून जाईल. आज जे लोक तुम्हाला टाळण्यासाठी प्रयत्न करीत आहेत तेच उद्या तुमची वाट बघतील. जन्माला आल्यानंतर माणसाची ओळख त्याच्या धर्मानुसार होत नसते. मृत्यूनंतर त्याची आठवण त्यांनी केलेल्या कर्मानुसार होत असते. देव कधीही कुणाचे भाग्य लिहित नाही. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपले व्यवहार, आपले विचार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. तुमचा नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरासारखा असतो. त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. येताना काहीही आणायचे नसते, जाताना काहीही न्यायचे नसते. मग हे जीवन तरी कोणासाठी जगायचे असते? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचे असते. जेव्हा आपल्याला आवडलेल्या आणि निवडलेल्या माणसांना सांगड घालता येत नाही तेव्हा जीवनात उरते ती केवळ तडजोड. आपल्याला आवडलेल्यांना विसरता येत नाही आणि निवडलेल्यांचा मनापासून स्वीकार करता येत नाही. फक्त स्वार्थासाठी आणि कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणातच तुटतात, परंतु विचारांनी आणि प्रेमाने जोडलेली माणसे जीवनभर सोबतच राहतात. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही.